मी आज शपथ घेतो की मी आज शपथ घेतो की जो कचरा माझ्याजवळ असेल तो मी सार्वजनिक जागा अथवा गटरीमध्ये टाकणार नाही आणि माझ्या घरच्या स्त्रियांना
माझ्या घरच्या स्त्रिया
पण समजून सांगेन
पण समजून सांगेन
की आपल्या घरातला कचरा
की आपल्या घरातला कचरा
रस्त्यावर अगर गटरीमध्ये
रस्त्यावर अगर गटारीमध्ये टाकणार नाही अशी शपथ घालेन.
टाकणार नाही अशी शपथ घालेन. मी यापुढे रस्त्यावर अगर सार्वजनिक ठिकाणी
मी यापुढे रस्त्यावर अगर सार्वजनिक ठिकाणी
कचरा टाकणाऱ्याला
कचरा टाकणाऱ्याला
प्रतिबंध करेन, त्याला समजावून सांगेन
प्रतिबंध करेन, त्याला समजावून सांगेन आणि माझं गाव, माझं शहर,
आणि माझं गाव, माझं शहर, माझा जिल्हा, प्रसंगी माझं राज्य
प्रसंगी माझा राज्य
कचरा मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
कचरा मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.